या या बाजूला.
ganpati bappa.
श्वास नको, गप्प मी नंतर सांगते.
रामाचा वटपाये सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे तुझवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ आणि गणेश उत्सवाच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. बाप्पा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच सदिच्छा. मंडळी, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे कोकणामध्ये पण. आता मी गावी आलेलो आहे आमच्या हरकुळ खुर्द या ठिकाणी आणि आता थोड्या वेळातच गावातील प्रथेनुसार आता घरी येणार आहेत भटजी आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे.
मोरया.
मोरया.
या या बाजूला.
ganpati bappa.
श्वासच नको, गप्प मी नंतर सांगते.
ए ह्यो चालत का सांगा ना माका कोणीतरी.
हा ब-
शांत राहू जरा. ठेव पुढे जाऊ नको.
आता आपल्या गणेश पूजेला सुरुवात होते.
दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः। ॐ श्रीमन्महागणाधिपतये नमः। इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातापितृभ्यां नमः, श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। निर्विघ्नमस्तु। सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिप धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते।
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे तुझवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लोकचौथी विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. मंडळी, आता आरती वगैरे झाली आहे गणपतीची, प्रसाद वाटायचं काम चालू आहे. गणेश उत्सवाचा पहिला दिवस आहे ganesh chaturthi आणि ह्या दिवशी संध्याकाळी म्हणजे काळोख पडल्यानंतर बाहेर जायत नाहीत गावाला, कारण चंद्र दिसतोय आणि तो चंद्र बघू नयेत असं म्हटलं जातं. कारण हा चंद्र दिसल्यानंतर वर्षभर त्या माणसाच्या पाठीमागे काही ना काही साडेसाती राहते असा समज आहे. त्यामुळे आता बाहेर जाणार नाहीये. पण पाऊस एवढा पडतोय
बोला तुमच्याकडे.
की विचारता सोय नाही. पाऊस भरपूर पडतोय आणि त्यामध्येच लाईटीचा खेळ चालू आहे, येते जाते. आता आरतीनंतर आता जेवायचा टाइम आहे. मंडळी या जेवायला. तर मंडळी केळीच्या पानामध्ये आता डाळ भात, वाटाण्याची भाजी, अळूच्या गाठी, कोबी, भेंडी, फरसबी आणि स्वीट डिशमध्ये मोदक. तर मंडळी तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.